जागे तुम्ही सगळे. किती वाजले आता?
आता एक दोन वाजले.
किती वाजले? दोन वाजले ना?
खालच्या बिल्डिंगवर
सापामुळे जागे आहे का तुम्ही?
हा.
अरे, कधी दिसलाय तुम्हाला? किती वेळ झाला जागे तुम्ही?
ते आता दिसून झाला पाऊण तास.
पाऊण तास झाला.
हा.
घालून जावा, घालून जावा, काय हरकत नाही.
ठीक आहे ना?
हम्म, घालून जावा.
दे इकडं. हम्म.
मग बैठ.
तो जो पाईप आहे ना, ती झाडू आहे ती तिथं आहे हो, एवढा मोठा आहे, करंगळी एवढा आहे, काळ्या कलरचा आहे.
हां
तर मी तशी तिथं बरणी लावली. तो इकडून म्हणजे हे यांची मम्मी संडासात गेली सासूबाई, तर तो वरून खाली पडला वाटतं.
हां,
तर तो तिथून त्या दोन इटांच्या मध्ये आहे.
बघ दिसतंय
आम्ही काय बोंबाटा नाही केलाय, काही नाही.
बरं झालं तेवढे तुम्ही काल
इथं.
हा, कारण आमच्याच घरचे आहेत ना तसेच.
दिसतोय.
हे मोटरच्या पलीकडं दिसत.
असं माझा पोरगा हॉस्पिटलमध्ये आहे.
इथं इकडून बघा, दिसलं का?
हा हा, हाय हाय
हां.
आहे ना.
हाय हाय.
हा, म्हणून मी म्हणलं बोंबाटा नका करू, तिथंच
ते पाणीचं बॉटल काढू का?
नाही, तुम्ही ते बरं झालं बोबाटा वगैरे काय नाही केला मावशी.
थांबू दे. हा, कारण कसं आहे, माझ्या पोरागाचा तो साहिल मित्र आहे, तुला माहिती असेल.
हम्म हम्म. हा, तर
हे सगळं आलं का?
हा.
मित्रांनो, रात्रीचे दोन वाजलेत, एक तास झालं फॅमिली पूर्ण जागी आहे.
हा, शेजारचे पण जागे आहेत मला वर.
का तर घरामध्ये साप आहे आणि वरून पडला म्हणतात ते. साप आहे इथेच बसलेला आहे. त्यांनी तिथे बॉटल लावली, त्यांना वाटलं बॉटलमध्ये गेला तर जाईन, पण असं काही साप बॉटलमध्ये जात नाही तो. तर एवढ्या रात्री आता कोणता साप आहे नेमका तुम्हाला दाखवते मी इथे. करंट वगैरे नाही ना मावशी काय?
नाही नाही, बंद आहे बटन.
नाही नाही बाबा.
ते आत नाही ठेवलं तर चालेल.
आम्ही मागच्या वेळेला असं माझ्या भाच्याने मी पकडला होता म्हणून मी.
तो बरोबर आहे ना, ह्या विटांच्या खाली लपलाय साप.
हा.
इथं बरोबर विट्याच्या पाठीमागं बसलाय. आणि मेन म्हणजे विट्याचा आणि सापाचा कलर सेम आहे.
हां.
हे बघा, दिसलं का?
हा, तो बघितलं ना, मी काय म्हणलं, तिथं वेळका घालून बसलेलाच आहे तो.
खड्डा खाली बसलाय.
चालू आहे, चालू आहे त्याचं ते.
नाही नाही, मी पकडेन ना त्याला, वेळ नाही तिथे, जागा नाही.
हो.
तोंड बाहेर काढतोय.
जागा
आता उद्या आहे ना बोडकेवायला आता.
साप लय चावका आहे, साप लय चावका आहे, पण बिनविषारी आहे, विषारी नाही अजिबात.
हा, विषारी आहे का? हो.
भिंतींवर चढणारा साप आहे मित्रांनो, अगदी आरामशीर भिंतीवर चढतो.
हो का?
ह्याला कवड्या म्हणतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये वॉल स्नेक.
अच्छा.
आरामशीर भिंतीवर चढतो, म्हणजे एकदम आरामात.
हं.
आणि घरामधल्या पाली ज्या आहेत, घरात जर पाल फिरत असेल तर हा साप पालीला खायला हमखास येतो.
हो. हो.
तो वरून पडला म्हणजे वरती इथं खिडकीत वगैरे असेल मावशी तो.
हो.
आणि ते काय झालं, त्याचा आजी का कोण आले ना म्हटलं तुम्ही ते बाथरूमला, त्यांना पाहून तो घाबरला असणार.
हो, बाथरूम मध्ये काय आजी.
आणि त्याची जी ग्रीप आहे ना, तो ग्रीप घेऊन चालतो भिंतीवर किंवा असं खिडकीला अँगलला, ती तो पण त्यांना घाबरला, त्याच्यामुळे त्याची ग्रीप सटकून तो खाली पडला असेल, बॅलन्स गेल्यामुळं.
हो. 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 नाही, मी स्वतः पाहिलं ना त्याला, ह्यांनी मला लगेच आवाज दिला. तर त्या रिटर्न मध्ये गेलेला मी स्वतः पाहिला, मग आम्ही माझ्या मुलांना फोन करून बोलवून घेतलं.
हा हा नाही, तुम्ही ते लक्ष एकदम बारीक ठेवलं ना म्हणून तो आपल्याला भेटला. तर पूर्णपणे विटेच्या कलरचा मित्रांनो, चॉकलेटी रंगाचा, आणि ह्याच्यावर अशा पांढऱ्या पट्ट्या असतात आडव्या, अर्धा अर्धा एक एक इंचाचा गॅप सोडून.
हम्म.
आणि मानेपासून डिझाईन चालू होतं. याचं तोंड देखील पालीप्रमाणे असतं, पण बिनविषारी साप आहे.
हो.
आणि हे पिल्लू नाही, हा साप एवढाच वाढतो आणि रात्रीचा बाहेर निघतो, निशाचर साप आहे. आता याला रेस्क्यू करून घेते मी. एक तास झालं फॅमिली पूर्ण जागे.
त्याचे दात
तर मी एक बरणी पण आणलेली आहे त्याच्यासाठी खास, आणि ह्यांनी पण ठेवलेली आहे इथे.
ते नाही म्हणजे कसं माझा भाचा आहे ना, म्हणून बोलते बाई बरं आहेत ना, असं ठेवायच्या मोकळ्या झालेल्या अशा वेळेला काम येतात.
आता चपळ होईल बघा, आता पळेल. किती चपळ आहे बघितलं का तुम्ही? टॉयलेट इथं. मेन म्हणजे हा साप सगळ्यात जास्त आम्ही टॉयलेट बाथरूमच्या एरियाच्या आसपासच पकडतो. हे खूप वेळा व्हिडिओमध्ये मी सांगितलं. किती सेकंदात तर तुम्ही बघितलं इकडे पळाला, एकदम माझ्या अंगाला बाईट करून आला, पण बाईट मी हुकवला. बिनविषारीच आहे म्हणा, ह्याच्यापासून धोका काही नाही चावल्यावर, पण तरी पण साप चावल्या या भीतीनं लोकांचं अर्धा जीव तिथेच गेलेला असतो. कोणताही साप चावू द्या, रात्री चावू द्या, निम्म्या रात्री जाऊ द्या, घाबरू नका. जवळच्या हॉस्पिटलला जा, तुमचा जीव नक्की वाचेल. पण जर साप चावला असेल तर ब्लेडनी वगैरे कट करणं, कसलं औषधोपचार आयुर्वेदिक करणं, ह्याच्या मागे लागू नका. एकमेव आपल्याकडे ऑप्शन आहे ते म्हणजे हॉस्पिटल. बाहेर घेऊन जाते. घाबरू नका, घाबरू नका.
हे बघ हिला.
कोणाला?
आमच्या छोटीला लय घाबरते.
बघ ना, बघ बघ बघ, हे बघ,
मी अभ्यास करत नाही ती.
हे बघ क्षेत्र, हे बघ हातावर बसले बघ.
हे बघ, दिसला का?
हे बघ हातावर बसले.
पकडायचा नको.
खिडकीवर दिशा करायची पाहिजे.
झोपा आता निवांत तुम्ही, जागू नका आता, घाबरू नका. आणि आला असेल चुकून, काय प्रत्येक वेळेस येईल असं नाही. आता पाऊस पडतो ना, पावसामुळे मग येतात घराकडे. घाबरू नका, बिंदास झोपा.
हम्म.
तो असं जाणार नाही.
मग बोडकेबाईने मला आवाज दिला, ताई बाहेर या.
हम्म हम्म हम्म.
तर त्यांनी मला दाखवला, तर त्या विटांच्या मध्ये गेला. मग किशोरला फोन केला.
बरं बसला एका जागेवर पकडायला.
तरी मी मला वाटलंच होतं, म्हणलं तिला आवाज आला तर गोटूची.
त्यांनी लक्ष ठेवलं होतं म्हणून भेटला तो.